एकही मंदिर नसताना अब्जावधी लोकांच्या हृदयात ज्यांनी मंदिरे केले ते राजे म्हणजे महाराज छत्रपती शिवाजी महाराज. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराधिराज योगीराज श्रीमंत. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बरं का. गगनेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. अतिवंश सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
झालेला नसून रंजलेल्या रयतेला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी झालेला आहे. तर आपण स्वराज्य स्थापन.
असा एक राजा, असा एक राजा जो अन्याय विरुद्ध लढला, असा एक राजा जो रयतेसाठी लढला, असा एक नेता जो लोकशाहीसाठी झटला, असा एक वीरपुत्र ज्याने स्वराज्याचा पाया रचला.
हा शिवाजी राजा नाही तर रयतेच्या राजाला, त्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अठ्ठांग आहे सागरा समान, त्याचं छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सुराची शान मराठी माझा धगधगता स्वाभिमान आणि काळीज म्हणजे सह्याद्री, याला शंभूंचा अभिमान. महाराष्ट्राच्या देवघरात त्याचे पहिले स्थान. जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, तिच्या
आदर्श आमचे राजे शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजेच कोण? छ छत्तीस हत्तींचे बल असणारे, रथरस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती ती
शिवाजीने आपल्या सवंगड्यांसोबत स्वराज्य स्थापन करण्याचा निर्धार केला. त्यांनी कर्णिकावानी युद्धचक्र पद्धत शिकून दुश्मनांना सळो की पळो केलं. त्यांनी आपल्या वयाचे असताना स्वराज्याचं तोरण बांधून आपल्या संपूर्ण आयुष्यात असा दिग्विजय गाजवला की विचार करण्यासारखा.
वीर मराठ्यांनी हा केला.
एक महान शासक आणि भारतीय इतिहासातील एक अजरामर नायक होते. त्यांचे कर्तृत्व, त्यांची शौर्यगाथा आणि त्यांनी राज्य निर्माण करण्यासाठी केलेले परिश्रम आजही आपल्याला प्रेरणा देतात. त्यांच्या धोरणी नेतृत्वामुळे मराठा साम्राज्य उभे राहिले आणि पुढे भारतीय स्वातंत्र्याच्या वाटेवर यानेच एक मोलाचा ठसा उमटला.
राष्ट्रापासून महान राष्ट्राची सुरुवात जिथून होते तो हा महाराष्ट्र. महाराष्ट्र म्हणल्यानंतर ज्या ठिकाणी जो मनुष्य राहतो तो आपला मराठी माणूस. मग या ठिकाणी मराठा म्हणजे कुठलीही जात नाही, तर मराठा हे महाराष्ट्राचं एक भूषण आहे.
काळात जन्माला आले तर, जर या आधुनिक काळात महाराज अवतरले तर काय होईल? मला असं वाटतं, जाणता राजा या राजाला त्रिवार वंदन करते आणि आपली रजा घेते. धन्यवाद.